एका चॅरीटी शो साठी पोलिसांतर्फे 420 तिकिटे विकली गेली. या तिकिटातील अर्धी तिकिटे 5 रुपये दराने विकली. किती? अर्धी तिकिटे. आधी तर लिहून घ्या, एकूण तिकिटे किती आहेत? 400. 400 पैकी अर्धी तिकिटे कितीला विकली? बा 400 पैकी ना, 400 पैकी काय, 400 पैकी किती अर्धी तिकिटे कितीला विकले? 5 रुपयाला. मग 400 पैकी अर्धे किती होतात? 210 तिकिटे, बरोबर आहे इथंपर्यंत? आणि असं मांडून घ्या. पुढे बघा, दराने विकली. एक तृतीयांश तिकिटे 3 रुपये दराने विकले. एक तृतीयांश तिकिटे काय मुलाने काय केलं असेल माहिती का? इथं हे 420 मध्ये 210 गेले, मग किती राहतात? 210 राहतात. मग ते 210चा त्यांनी एक तृतीयांश केलंय, हा चुकीचा आहे. टोटल जे एकूण होतं ना त्याचा एक तृतीयांश म्हटलंय त्यांनी, समजतं का? एक तृतीयांश म्हणजे कशाचा? टोटल. टोटल किती होता? 420. या 420 चा एक तृतीयांश केलंय, एक तृतीयांश 420 चा एक तृतीयांश किती होतो? एक तृतीयांश म्हणजे 1/3 किती होतो? 3 1 3, 3 1 3, 3 चौक 12, 140 तिकीट, बरोबर? 140 तिकीट कितीला विकले त्यांनी? 3 रुपयाला विकलं. पुढं काय म्हणलंय? पुढं काय? आणि उर्वरित तिकिटे 2 रुपये दराने विकले. आता उर्वरित किती तिकीट राहिले हे तुम्ही काढावं लागेल. बघा, 210 तिकीट अर्ध्या 5 रुपयाला विकली, त्यानंतर 140 तिकीट 3 रुपयाला, 420 पैकी एवढे संख्या गेले म्हणजे 300 किती झाले? 350 गेले. मग राहिले किती आता? 70 तिकीट राहतात का? उर्वरित 70 तिकीट त्यांनी कितीला विकले? 2 रुपये दराने विकले. मग आता करा, आता 210 गुणिले 5 करा, 210 गुणिले 5, 140 गुणिले 3, 70 गुणिले 2, मग किती होतो? 210 गुणिले 5, बघा इथं 0 5 1 5, 5 2 10 म्हणजे 10 50. ह्याचा किती होतो? 3 0 0, 3 चौक 12, हातचा 1, 3 1 3, 420. त्यानंतर 0 7 2 14, 140 यांची बेरीज करा आता. 0 0, 5 आणि 2 7, 7 आणि 4 11, चला 1, 4 आणि 1 5, 5 आणि 1 6, हा 1 ला 1, 1610. आन्सर किती आहे आपला? बघा 1610 आलाय, म्हणजे एकूण किंमत 1610. हा झाला तुमचा ऑप्शन क्रमांक तिसरा, 1610.